शाहूवाडी तालुक्यातील चांदोली धनगरवाडा ते निनाई परळे मार्गाची दुरवस्था झाली असून गेल्या 40 वर्षात या रस्त्याला डांबराचा वास सुद्धा लागलेला नाही. मोठमोठे दगड, गुडघाभर खड्डे, धूळ अशा अवस्थेत या मार्गावरून प्रवासी प्रवास करतायत. रस्ता अत्यंत खराब झाल्यामुळे या मार्गावर खाजगी प्रवासी वाहतूक सुद्धा होत नाही. त्यामुळे शाळकरी मुलांसह सर्वांना पायी चालत जावं लागतंय. त्यामुळे बांधकाम विभागानं तातडीनं रस्ता दुरुस्त करण्याची मागणी होतीये. शाहूवाडी तालुक्यातील लव्हाळा ते निनाई परळे हा रस्ता लव्हाळ्यापासून चांदोली धनगरवाड्याच्या हद्दीपर्यंत सुस्थितीत आहे. मात्र चांदोली धनगरवाड्यापासून ते भेंडवडे गावच्या हद्दीपर्यंत 7 किलोमीटर रस्त्याची दुर्दशा झाली आहे. संपूर्ण रस्ता उखडलाय. मोठमोठे दगड रस्त्यात पडलेत तर धुळीमुळे अक्षरशः जीव गुदमरतोय. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे या रस्त्यावर खाजगी वाहनं देखील फिरकत नाहीत. त्यामुळे नागरिकांना, शाळकरी मुलांना पायी प्रवास करावा लागतोय. चांदोली धनगरवाडा, लोणाने, नवीन वसाहतीतल्या नागरिकांना निनाई परळे गावापर्यंत चालत जावं लागतंय. पावसाळ्यात तर नागरिकांना घराबाहेरच पडता येत नाही. रस्त्याच्या या अवस्थेमुळे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे परिसरातील नागरिक आणि प्रवासी संतप्त झालेत. बांधकाम विभागानं तातडीनं हा रस्ता करावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये.